राज्यात 2025 ते 2030च्या दरम्यान विजेचे बिल कमी करण्याची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. ही घोषणा 13 एप्रिल रोजी वर्धा या ठिकाणाहून एका मंचावरून मुख्यमंत्री साहेबांनी केली. saurkrushi वाहिनी आणि solarvij निर्मितीच्या माध्यमातून विजेची बचत आणि सौर ऊर्जा वापर वाढविण्याचा उद्देश मुख्यमंत्री devendra fadnvis यांनी ठेवला आहे. समोर प्रधानमंत्री मुक्त सूर्यघर योजना अंमलबजावणी केल्यास विजेच्या बिलावर आणखी फायदा होईल असं देखील मुख्यमंत्री साहेबांनी सांगितले.
आपण पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये या saurkrushi वाहिनीच्या माध्यमातून विजेची बचत करून आणि मोठ्या प्रमाणात सोलरची वीज निर्मित करून त्यातनं एक मोठा परिणाम साधलेला आहे. आणि आता पाचही वर्ष दरवर्षी महाराष्ट्रामध्ये तुमचं विजेचं बिल हे कमी होत जाणार आहे. मागच्या या वर्षीपेक्षा पुढच्या वर्षी कमी, पुढच्या वर्षीपेक्षा त्याच्या पुढच्या वर्षी कमी, असं 2025 ते 2030 दरवर्षी विजेचं बिल कमी आम्ही करण्याचं काम करणार आहोत.
निवडणुकीपूर्वी विजेच्या बिल कमी करण्याचं आश्वासन आम्ही दिला होता आणि ते आश्वासन आम्ही पूर्ण करू असं देखील मुख्यमंत्री साहेब म्हणाले. पाहत राहा MM news digital channel. मी मयूर संसुरे.